तुम्हाला माहीत आहे काय, बघता बघता आपला आता हा अकरावा दिवस, म्हणजे दहा दिवस आपले संपले ब्लॉगिंग चालू करून. पण ना मला खरंच जाणवत नाही आहे. मला ॲक्च्युली वाटलेलं की दोन्ही चॅनल सायमल्टेनियसली हँडल करणं खरंच अवघड आहे आहे कारण त्या चॅनलकडे माझं दुर्लक्ष होत आहे सध्या, कारण इकडे फोकस असल्यामुळे. पण ब्लॉगिंग अवघडही आहे करायला गेलं तरी आणि सोपंही आहे. पण एक सवयीचा गुलाम होऊन जातो माणूस. पण आता खरंच इंटरेस्ट होत चालला ह्यामध्येही. जसं जसं आपण काही गोष्टी करत असतो किंवा तर इंटरेस्टही आपल्याला येतच जातं. पण ॲक्च्युली एक गोष्ट माझ्याकडनं राहून चालली आहे की घरी असल्यावर कॅमेरा ठीक आहे की बाबा कुकिंगच्या वेळेला लावा आणि कुकिंग करा, ह्या गोष्टी होऊन जातात. पण बाहेर गेल्यावरती ना की थोडंसं कसं पब्लिकमध्ये कॅमेरा काढू वगैरे जरा वाटत आहे सध्या, पण तेही होऊन जाईल, कारण कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही थोडीशी अशी होतच असते. पण तेही आपण गोष्टी करूच काहीतरी. आणि आता सुरुवात केली मी श्रीषाला स्कूलमधनं घेऊन आल्यावरती दुपारी आपला ब्लॉगिंग चालू केला. तर म्हटलं की चला it's okay, आपण इथून तरी सुरुवात करू. आणि पाऊस पुण्यातला सुरू आहे सध्या तरी माहिती आहे सगळ्यांना. आणि पावसात एवढं तिला छान कव्हर करून घेऊन आले गाडीवरनं, टू व्हीलरवरनं, पण तिला पावसात भिजायची आवडच. आणि यूजपर्यंत ना की वरचे फुलं वगैरे खाली पडलेले होती झाडावरनं, तर तिला ते घ्यायचं होतं. सो म्हटलं की ठीक आहे, पण थोडी एवढं स्कूलमधून घरीपर्यंत यूजपर्यंत मी तिला भिजवले नाही आहे. आणि तर बाहेर खाली पार्किंगमध्ये आल्यावरती ती थोडीशी भिजली, जास्त नाही पण भिजली. आणि मुलांचं असतं की असं काहीतरी माळ वगैरे करणं, ह्या त्या गोष्टी वगैरे चाललेल्या असतात. चला तर मग थोडंसं त्यामध्ये होऊन जातं, पण पूर्ण भिजलेली आहे. आपण ही तिला स्वच्छ कपड्याने वगैरे किंवा टॉवेलने वगैरे पुसून घेऊ वगैरे अशा गोष्टी. बाकी माझं ब्लॉग कसं होतंय तेही तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, कारण आता ज्या काही माझ्या टचमध्ये आहेत तर त्यांना तरी आवडत आहे सध्या तरी. तर तुम्हीही नक्की मला कमेंट करून सांगा काही चुकत असेल किंवा अजून काही छान असं ग्रो वगैरे करायचं असेल वगैरे. आणि मला तरी वाटतं की ठीकठाक आहे. आणि संध्याकाळसाठी मी विचार केला की आज आपण एक कुकिंगचा व्हिडिओ घेऊन येऊ. कुकिंग म्हणजे आता रेग्युलर त्या चॅनलवरती तर आहेच सध्या. म्हटलं की आता संध्याकाळची आपल्याला भाजी करायची आहे, तर आज भाजीचा बेत होता, घरात एकही भाजी नव्हती. मग मला प्रश्न पडला की आज काय करायचं, तर विचार केला की आपण डाळ कांदा करू आणि त्याचंही आपण शूटिंग करू म्हटलं. तर भाजी काही नसेल ना तर बेस्ट ऑप्शन आहे. थोडंसं तेल गरम करून घ्या, नंतर त्यामध्ये मोहरी टाका आणि मग नंतर जिरे टाका, कारण जिरे करपणार नाही. एक छोट्या मोठ्या टिप्स आहेत ना, त्याच्यानं ना खरंच आपलं जेवण छान आणि चविष्ट होऊन जातं. नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाका, लसूण टाकला तरीही चालतं, कांदा टाका. एक चुकून माझ्याकडे छोटासा टोमॅटोही त्यात पडला गेला. आणि छान परतून घ्या, गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत परतून घ्या. आणि गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर ना त्यामध्ये बाकीचे आपण जिन्नस घालायचे आहेत. आता ना ॲक्च्युली हे जेवढं आपण छान परतून घेऊ ना तेवढं आपल्या भाजीला छान टेस्ट येत असते. तर छान परतून घेतल्यावरती तर त्यामध्ये बाकीचे जे आपण टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत ना तर ते घालू शकता. टोमॅटो ऑप्शनल आहे, जर वाटलं तर तुम्ही घाला, नाही वाटलं तर नाही घालू शकता. तर इथे काय आहे की नॉर्मल भाजी ही होतं बिना खडे मसाल्याचा, पण त्यामध्ये तुम्हाला थोडीशी चविष्ट भाजी व्हावी असं वाटत असेल तर दालचिनी घाला आणि काळी मिरी किंवा एक लवंग टाका त्यामध्ये. बाकी काही नाही टाकलं तरी चालते, पण एक छोटासा दालचिनीचा तुकडा तरी त्यामध्ये टाका, हिंग टाका. छान परतून घ्या. परतल्यावरती गोल्डन ब्राऊन झालं की त्यामध्ये तुम्ही चटणी टाका. नंतर थोडीशी ह्या स्टेजला ना हळद टाका, कारण भाजीचा कलर ना खरंच एक वेगळा येतो आणि चव तर भन्नाट येतेच, त्यात काही वादच नाही आहे. तर अशा प्रकारे मीठ घाला. नंतर ना मीठ घातल्यानंतर ना तुम्ही गरम मसाला घालू शकता, काळा मसाला कोणाला आवडत असेल तर ते तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीनं मसाले वगैरे घाला आणि नंतर थोडंसं पाणी घाला, कारण नंतर आपली भाजी ही करपणार नाही किंवा आपल्याला खाली पॅनला लागणार सुद्धा नाही आहे. आता माझ्याकडे इथं पितळाचं आहे पातेलं, त्यामुळे त्याला लागणार नाही ह्याची दक्षता घेऊनच मी थोडंसं पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. आणि छान ती भाजी शिजली की त्याच्यामध्ये आपल्याला हरभरा डाळ घेतलेला आहे मी इथं, तर तुम्ही कोणतंही डाळ इथे घेऊ शकता, पण डाळ कांदाला शक्यतो हरभरा डाळ ही मी थोडंसं भिजत घातलेलं होतं दुपारी, सो तेच ह्यामध्ये मी एक वाटी भिजत घातलेलं होतं तर तेच मी घातलेलं आहे ह्यामध्ये. वरून छान कोथिंबीर टाका, मस्त अशी आपली भाजी तयार होते. श्रीषा किचनमध्ये मी काहीतरी स्वयंपाक करत असताना बघितली ना तर तिचं चालूच असतं, आई काहीतरी असं काहीतरी वेगळंच दे ना गं खायला. मग म्हटलं की चला आता पटकन होण्यासारखं म्हणजे आपलं पॉपकॉर्नच होते, सो ते तिला करून दिलं. तर तिला तिच्या फ्रेंड्सनाही बोलवायचं होतं, म्हटलं ठीक आहे चला बोलवून आण. म्हटलं की छोटीशी पार्टी, उद्या एक्झाम आहे तर पण त्याच्या आधी ह्यांची ही पार्टी चालू. मी म्हटलं सगळ्यांच्याकडनं प्रॉमिस करून घेतलेलं की एवढं झाल्यावरती तर सगळ्यांनी अभ्यास करायला बसायचं. सो मुली तशा आमच्या खरंच छान आहेत, ऐकतातही आणि वर खाली वगैरे खेळतात, एकमेकांशिवाय करमतही नाही आहेत, त्यामुळं बेस्ट आहेत सध्या तरी. सध्या तरी म्हणण्यापेक्षा म्हणजे जास्त हट्टी काही नाही आहे, एकमेक सांगतात, म्हणजे आम्ही आता मावशी असलो तर बाकीच्यांच्या तरी पण आमच्याही ऐकतात त्या. सो छान बॉन्डिंग आहे, छान असं चाललेलं आहे. चला तर मग ह्यांचंही आपल्याला अभ्यासही घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं दुपारपासून मी ब्लॉगिंग चालू केला तर इथं एंडच करू आपण. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपला आता पिरियड अभ्यासाचाही आहे, सध्या एक्झाम चालू आहेत ना, सो तिच्याकडेही जास्त फोकस करणं गरजेचं आहे सध्या, कारण आपण बसलो तरच मुलं बसतात, आपण नाही बसलो तर मुलं बसत नाही आहेत. मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा, नाही आवडलं तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. See you in next video, bye bye, take care.